मित्रांनो, आपल्याला हा दिसतोय ज्या बैलानं अखंड महाराष्ट्र एकेकाळी गाजवलेला लक्ष्मणराव. बराच कालावधी बैल थांबून होता. आज विचारूया, कारण अं, टॉपचा बैल आणि आज अं, कुठे त्याची चर्चा होत नाही. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षकांना परिचय सांगा.
माझं नाव विजय सकट कलेढोण.
हम्म. काय तुमचं त्या सोबत काय म्हणजे रोल असतो किंवा या गोष्टी लक्ष्मणासोबत आम्ही आल्यानंतर करतो?
काय जे काय पडेल ते सगळं करायचं लक्ष्मणराव स्वतःसाठी.
हम्म. म्हणजे काय करता तुम्ही, ड्रायव्हर आहात का?
नाही नाही नाही, बैल आपले पाणी करणे, खाली नेणे, सुट्टीला उभा राहणे.
हम्म. हम्म. म्हणजे सांभाळाचं काम तुमच्याकडेच असतं. जवळचा माणूस म्हणलं त्या जवळचा म्हणायला लागेल.
हो, जवळच.
आज एवढा टॉपचा बैल, पण आज अं, महाराष्ट्रात अं, बैलाची एक काय चर्चा होती, बैल थांबवलाय किंवा काय कारण असतील, नक्की काय काय झालं ह्या पडत्या काळात?
काय बैलाच्या पायाला लागल्यामुळं बैलवायस थोडा लंगडत होता.
हम्म.
मग आता काय कवर झालाय, आता लागला चांगला आणखीन पहिल्यासारखा पळायला.
हम्म. हम्म.
ज्या त्या म्हणजे पहिल्यासारखं स्पीड वगैरे लावतो चांगले.
हम्म.
आज गट पास केला, चांगली गाडी पळाली.
हम्म. ज्यावेळेस आता एखादा टॉपचा बैल अं, थांबत असतो आणि नंतर अं, नव्या जोमानं मैदानात अं, उतरवायचा असतो, त्यावेळेस अं, काय काय करायला लागतं? कारण वायदीही द्यायला लागते आता.
वायदी काय सगळीच अं, म्हणजे वायदीचा प्रकार सगळीकडेच झालाय.
हम्म.
आणि आता पायऱ्याला सगळ्याची अडचण येते. जो बैल थांबल, म्हणजे ज्या आजारपणात उठेल त्याला पायऱ्याला म्हणजे मोठंच प्रॉब्लेम येते ते.
हम्म. हम्म. हम्म.
मग अं, ते पुढचा माणूस विचारणार तुझं गुलाल किती आहे, अमुक तमुक असं होते ना.
हम्म.
मग पायऱ्याला अडचण होत्या.
हम्म.
मग आता बैल तुमचा गुलालाच आहे का, आता पळतोय किती?
हम्म. हम्म.
आमचा बैल मस्त पळतोय, फक्त पायऱ्या वाचून आता सध्याला बाईस आम्ही माग आहे.
हम्म.
पण ज्यावेळेस आमचं गणित गु- जुळून येईल त्या दिवशी आम्ही पण अं, चांगल्या चांगल्या गाड्या मारणार.
हम्म. हम्म. पण काय जाणवलं आता टॉपमध्ये तर कायम पळालाय, ज्यावेळेस अं, बैलाचा आजार पण आलं?
कसं झालंय, अं, ज्यावेळेस टॉपमध्ये पळत होतो त्यावेळेस आम्ही पाहिजे त्याला बैल दिला सगळ्यासनी, आणि ज्या ज्यांना ज्यांना बैल दिला आणि आता त्यांचे बैल पळतात त्यासनी मागितलं तर नाही म्हणून सांगतात आम्हासनी.
हम्म. हम्म. हम्म.
पण येळ काय सगळ्यांची इथे य- एकसारखी येळ राहत नाही.
हम्म. हम्म.
चढता उतार क्रम आहे.
हम्म.
कोणाचा आमचा आज उतरता काळात आम्ही उद्या चढू, फक्त आम्ही कुणाला म्हणणार नाही आमचा बैल पळतोय आणि आम्ही तुम्हाला देणार नाही.
हम्म. हम्म.
पण आम्हाला ज्यांनी ज्यांनी पायऱ्याला अं, नडवलं त्यांनी फक्त एवढं ध्यानात ठेवावं की अं, आम्ही तुमच्या पडत्या काळात तुम्हाला बैल दिला आणि तुम्ही आज आम्हाला बैल देत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मग आमची इच्छा आहे अ, चांगल्या पायऱ्यात बैल पळला पळला पाहिजे.
हम्म. आता वाईट काळ आणि चांगला काळ, तुम्ही दोन्ही काळ बघितलं, काय वाईट काळात जाणवलं, मग काय शिकला?
वाईट काळात काय एवढं शिकलो, जेव्हा आपला आहे तोच आपला फक्त, आणि बैलगाडी क्षेत्रात कोणी कोणाचा नाही.
हम्म. हम्म.
जवळचा जरी असला तरी तो आपला नाही.
हम्म.
ज्याचा पळतोय त्याला किंमत आहे आणि ज्याचा पळत नाही त्याला शून्य किंमत आहे.
हम्म. मित्रांनो बघा, आज एवढा महाराष्ट्रातला प्रसिद्ध बैल लक्ष्मणराव म्हणले की घराघरात पोचलेला हा बैल आहे, पण भारत केसरीचा खिताब आहे त्याच्या नावावरती, मथुर आणि त्याच्या नावावरती, पण त्याला देखील अं, वाईट काळातनं जायला लागतंय. आता ज्यावेळेस वाईट काळातनं जात असता आणि पुढं आता संघर्षच म्हणायला लागेल, संघर्ष आता चालू आहे चांगल्या काळात जायचा, कसा संघर्ष करताय?
चालू आहे आता. आज कुठं गट होतोय आमचा, सेमीला कुठं अं, दोन नंबरला उतरते असं तसं. मग आ- अजून आमचा संघर्ष चालू आहे, गुलालासाठी संघर्ष चालू आहे.
हम्म.
ज्या दिवशी गुलाल होईल त्या दिवशी आमचा संघर्ष संपल.
हम्म. आता हा झाला संघर्षाचा काळ, ज्यावेळेस कायम जाईल त्या मैदानात गुलाल भेटत होता त्यावेळेची काय सिच्युएशन असायची?
त्यावेळेस अं, असं होतं की गटासुद्धा ह्याच्या गाडी कोण झोपत नव्हतं आणि आम्ही कधी तो रोज जरी जिंकला म्हणून आम्ही हुरळून कधी गेलो नाही आणि तेव्हा आज जरी हरला तरी आम्ही कधी खचून जाणार नाही.
हम्म. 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 हार काय शिकवून जाते हो?
हार काय हो, हार अं, नव्यानं उभा राहायला शिकवते.
हम्म.
रो एका दिवशी हरला, आज हरला तर उद्या जिंकायच्या आशेनेच येतोय हो माणूस.
हम्म.
कोण हर हाराच्या आशेने येत नाही ना अपेक्षेनं.
हम्म.
आ- आज हार झाली उद्या जिंकणं जिंकण्याच्याच अपेक्षेने येणार आहे.
हम्म.
हार फक्त एवढं शिकवत्या, उद्या जिंकायचं आहे.
हम्म. मित्रांनो बघा, ह्या बैलगाडी क्षेत्रातल्या बऱ्याच अडचणी येत्या, सगळ्या अडचणींना तोंड द्यायला लागते, त्यावेळेस बैलगाडी क्षेत्रात माणूस टिकत असतो. मग ज्यावेळेस एवढ्या अडचणी येत असतात त्यावेळेस कधी वाटतं का की बाबा नादाकडे ह्या जरा लक्ष कमी द्यायला पाहिजे?
नाही नाही, नाद करायचा, नादात पडलं तर नाद शेवटपर्यंत करायचा.
हम्म. हम्म.
बैल आम्हाला विश्वास आहे आमच्या बैलावर, आम्हाला विश्वास आहे आमच्या बैलाला, बैलावर की आम्ही टॉप एक मध्ये पळू शकतो, आम्हाला विश्वास आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कारण आमचा बैल आम्हाला कधी नाराजच करत नाही ना.
हम्म.
आमच्या बैलाला ब- ज्या दिवशी बैल पुरल त्या दिवशी शंभर टक्के आम्ही गाडी टॉपमध्येच पळणार.
हम्म. हम्म.
त्यामुळं आम्हाला असं वाटत नाही की माघार घ्यावी असं काय वाटत नाही.
हम्म.
उलट आम्ही अजून नव्यानं उभा राहणार, पण आम्ही नाद बंद करणार नाही.
हम्म. म्हणजे थोडक्यात मित्रांनो, बैलाला सिद्ध करून दाखवायला लागते की मी पळणारा बैल आहे, मी कायम पळत राहणार आहे.
तेव्हा संपतच नाही हो.
हम्म.
तेव्हा म्हणजे त्यानं सिद्धच करून दाखवलंय मी अजून आहे.
हम्म.
आणि जेव्हा संपला असं लक्ष्मण आहे का तो तो म्हणजे आमचं सगळ्यांचं काळीच आहे, घरातला मेंबरच सगळ्यांच्या.
हम्म. हम्म. हम्म.
पोरं सकाळ अं, सकाळ उठल्यापासून संध्याकाळी सात वाजतावर त्याच्यापाशीच असते ती.
हम्म. इथपर्यंत येण्यासाठी काय काय कष्ट केलं? आज गट पास झालेला चांगल्या प्रकारे.
होय, चांगला ग- गाडी पळाली, गाडीला चांगला गॅस लागला आणि गाडी चांगल्या फरकानं गटपास झाली.
हम्म. हम्म. काय केलं तयारी की बाबा नव्यानं उभं राहायचे तर ही तयारी केली पाहिजे?
तयारी रो एकसारखी रोजचीच तयारी आहे हो. फक्त विषय काय आहे, अं, कुठं एखादा बैल कमी पडतो एखाद्या दिवशी नशिबाचा खेळ आहे हारजीत, पण ज्या दिवशी एखाद्या अं, म्हणजे आमच्या बैलाला चांगला आज आज बैल चांगला पळाला, सेमीला चांगली गाडी पळेल, हीच आमची अपेक्षा असते हो. आणि ज्या दिवशी गाडी आमची गुलालात राहील एवढंच आमचं समाधान असते.
आता कायम जिंकत होता तुम्ही, आता हारून जाता किंवा कुठंतरी बैलाची चुकी म्हणायला लागत नाही, आपल्याच चुक्या होतात, कारण मुका प्राणी तो मालकासाठी मित्रांनो कायम पळत असतो. आता आज गट पास झालाय, आज काय अपेक्षा आहे कुठून?
अपेक्षा एवढंच आहे की गुलालात राहो
हम्म.
आणि तो आ- आम्हाला नाराज कधी करणारच नाही. त्यानं आमच्या पूर्ण अपेक्षा पूर्ण केलेल्या आहेत त्या, त्यामुळे त्याच्याकडनं अपेक्षा धरण्याच्या आम्ही कधी हेच केली नाही.
हम्म.
फक्त त्यानं त्याच्या नावासाठी आणि आमच्या नावासाठी पळलं पाहिजे.
आता बैलाकडे जर बघितलं लक्ष्मणरावकडं तर खरंच असं दिसून येतंय की बैलावर पडत्या काळात पण तेवढीच निगा राखली पाहिजे, तेवढंच प्रेम केलं पाहिजे.
होय
अशात तर आहे, पण अजून आहे असा ठेवलाय तुम्ही.
होय, अजून आहे असा बैल आहे. बैल अं, त्याच्या आजारपणात त्याचं म्हणजे पडता लय काळ गेला आणि म्हणजे अं, आता बैल ज्यावेळेस सगळा पूर्ण पूर्ण क्लिअर झाला आता बैल आता चांगल्या पर अं, असा पहिल्यासारखा पळायला लागलेला आहे. त्यामुळे आता आम्हाला नाही त्याची काय अडचण वाटत. आता काम ते म्हणजे त्याला जे पाहिजे, जसं आम्हाला जेव्हा पाहिजे तसा तो पळतोय.
आता नवीन जी मुलं आहेत ती त्यांना सा- त्यांना पण सांगा की किती मैदान त्यानं मारले आणि कुठली कुठली मोठी मैदान, कारण इतिहास भरपूर मोठा आहे त्याचा.
त्यानं तसे मैदान लय मारलेत. भारत केसरी केसरीचं मारले दोन पिकअप, ही पिकअप आहे त्याच्या, परत फुरसुंगीचं मारले ते अं, एक नंबरचं रोमन दोघांनी, परत अं, शेवाळवाडीला केलंय. म्हणजे असं ह्या मैदानात सुद्धा आम्ही अं, तीन वेळा फायनल राहिलेलो आहे. म्हणजे आम्ही कुठल्या मैदानात राहिलो नाही, प्रत्येक मैदानात आम्ही आला त्यानं गुलाला ठेवलेला आहे. म्हणजे मोज मोजा येणार नाही तेवढी त्याची मैदान आहेत.
हम्म.
आता कशी तयारी चालू आहे आता? कारण आता संघर्षाचा काय आणि यश बघायचं आहे तुम्हाला, त्यासाठी गुलालासाठी आता पळत आहात, धावताय तुम्ही.
चालू आहे संघर्ष आमचा सगळ्यांचा, त्याचा म्हणा आमचा म्हणा सगळ्यांचा संघर्ष चालूच आहे. गुलालासाठी संघर्ष चालू आहे.
हम्म.
बघू आज काय होते
हम्म.
ते. सगळे आम्ही सगळेजण गुलालाच्या अपेक्षेनं आलोय.
हम्म. बैलगाड्या क्षेत्रात मित्रांनो ह्या सगळ्या अडचणी आहेत, कारण अं, सगळ्यांचा सुवर्णकार कायम अं, चालत नाही.
नाही नाही, सगळ्यांचा कोण कोणाचा क चढ उतार आहे हो ह्या क्षेत्रात. कधी कोणाचा वर जाईल, कोणाचा खाली येईल. प्रत्येकजण तोच नंबर धरून राहत नाही. टॉप मधला सुद्धा पण खाली येतोच की.
हम्म.
म्हणजे प्रत माणसागतच आहे हो. वय झालं माणसाचं की माणूस पण कमी कमीच होतोय ना.
हम्म.
तसं मग बैलांचं आहे.
हम्म. आता पुन्हा पहिल्यासारखा पळायला लागलाय, गुलालात कायम राहिला तर सर्वसामान्य बैलगाडका मालकाचा जर एखादा बैल पळत असला तर त्याला पायरा देणार का?
हो, शंभर टक्के. आम्ही सर्वसामान्यांच्याच बैलासोबत पळतोय अजून पण, सर्वसामान्यांच्याच बैलात पळतोय आम्ही. आ- कोण- मोठ्या बैला पैरवाल्याच्या पैरात पळू नाही आम्ही.
हम्म.
सर्वसामान्य ज्याचा पळत नाही ना त्याच्यासोबतच आम्ही पळतोय.
हम्म.
आणि आ- असं नाही की तो मोकळा पळतोय तो का ते टांग्यावर बघा तुम्ही, कायम आम्ही म्हणजे महाराष्ट्रात कुठला पण बैल घालू द्या, गाडी बांधूनच बैल पळतो.
हम्म. मित्रांनो, आपण असे शुभेच्छा करूया की लक्ष्मणरावचा संघर्षाचा काळ संपल आणि ही जी टीम त्या माग झटती त्यांना यश मिळेल. धन्यवाद.